आळंदी हे तीर्थक्षेत्र आणि 13व्या शतकातील मराठी संत ज्ञानेश्वरांचे विश्रामस्थान म्हणून लोकप्रिय आहे. आळंदी येथे विठ्ठल आणि रुक्मिणीच्या मूर्ती असलेली ज्ञानेश्वरांची समाधी हे गाव ज्ञानेश्वरांच्या सहवासामुळे हिंदू मराठी लोकांसाठी प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. त्यांच्या भक्तांचा असा विश्वास आहे की ते अजूनही जिवंत आहेत. ज्ञानेश्वरांच्या समाधीवर एक मंदिर संकुल बांधले गेले होते आणि यात्रेकरू, विशेषतः वारकरी पंथाचे लोक त्याला भेट देतात. प्रत्येक महिन्याच्या एकादशीला 60 ते 70 हजार यात्रेकरू शहरात येतात. वार्षिक यात्रेला आळंदीहून पंढरपूरला जाताना संत ज्ञानेश्वरांच्या पादुका पालखीत नेल्या जातात. पंढरपूर वारी. दरवर्षी ज्ञानेश्वरांच्या पादुका आळंदीहून 21 दिवसांच्या पालखीने आषाढी एकादशीला, ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये जून किंवा जुलै, पंढरपूरला पोहोचतात. पालखी मिरवणुकीत शेकडो हजार वारकरी भक्त 150 किलोमीटरच्या प्रवासात सामील होतात. कार्तिक सण. आळंदीतील सर्वात मोठा उत्सव दरवर्षी कार्तिक वद्य एकादशीला, शालिवनाशक कॅलेंडरमधील कार्तिक महिन्याच्या गडद पंधरवड्याचा 11वा दिवस आयोजित केला जातो. ज्ञानेश्वरांनी ज्या दिवशी समाधी घेतली त्या दिवशी हा सण जवळ येतो. या सण किंवा यात्रेत यात्रेकरू सहभागी होतात आणि स्थानिक लोकसंख्येवर त्याचा महत्त्वपूर्ण आर्थिक प्रभाव पडतो. इंद्रायणी नदीत. इंद्रायणी नदीवर स्नान घाट. आळंदीला जाणाऱ्या यात्रेकरूंसाठी इंद्रायणी नदीत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. तीर्थक्षेत्र असल्याने आळंदी येथील इंद्रायणी नदीच्या पट्ट्याला परंपरेनुसार अभयारण्य म्हणून नियुक्त केले गेले आहे आणि मासेमारी होत नाही. हे डेक्कन महसीरसारख्या नदीतील माशांसाठी अभयारण्य म्हणून काम करते. यात्रेकरू त्यांच्या भेटीदरम्यान शहराभोवती प्रदक्षिणा करतात. आळंदी आणि आसपासच्या यात्रेकरूंच्या प्रेक्षणीय स्थळांमध्ये हे समाविष्ट आहे. ज्ञानेश्वर समाधी संकुलच्या मध्ये समाधी, श्री सिद्धेश्वर मंदिर आणि प्रसिद्ध अर्जुनवृक्ष यांचा समावेश आहे. इंद्रायणी नदीच्या काठावरील घाट. अनेक लोक आपल्या नातेवाईकांच्या अस्थी घाटावर नदीत विसर्जन करण्यासाठी आणतात. समाधी मंदिराच्या दक्षिणेला इंद्रायणी नदीच्या काठी असलेले राम मंदिर हे आळंदीतील अनेक मोठ्या मंदिरांपैकी एक आहे. लक्ष्मी नारायण मंदिर समाधी मंदिराच्या दक्षिणेला, राम मंदिराला लागून, नदी घाटाजवळ आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, ज्ञानेश्वरी मंदिर, गोविंद महाराज संस्थेचे आधुनिक बहुमजली मंदिर. नृसिंह सरस्वती मठ, ज्ञानेश्वर समाधी संकुलाच्या पश्चिमेला ज्ञानेश्वरी मंदिराकडे जाताना. श्री गजानन महाराज मंदिर परिसर, ज्ञानेश्वर समाधी संकुलाच्या दक्षिणेला. ज्ञानेश्वरांची भिंत. पौराणिक कथेनुसार जेव्हा संत चांगदेव वाघावर चाबूक म्हणून ज्ञानेश्वरांना भेटायला आले होते, तेव्हा ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंड हललेल्या भिंतीवर स्वार होऊन त्यांना भेटायला गेले. संत जलाराम मंदिर. हे मंदिर 1960च्या दशकात वीरपूर, गुजरातमध्ये असलेल्या स्थापत्य रचनेसह बांधले गेले होते. त्याच मंदिर परिसरात संतोषी मातेचे मंदिर आहे. गावात वेदांचा अभ्यास करणाऱ्या अनेक वेधशाळा आहेत. ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वाची जवळपासची ठिकाणे. संभाजी राजे भोसले स्मारक, तुळापूर गावात, आळंदीपासून साधारण 6 किलोमीटर. छत्रपती शिवाजी राजे यांचे पुत्र आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती यांचे स्मारक आहे. देहू, संत तुकारामांचे जन्म, कार्य आणि पूजास्थान आणि तेथून संत तुकाराम गरुडावर वैकुंठाला गेले. या शहरामध्ये डझनभर धर्मशाळा आहेत ज्या पद्मशाली किंवा माहेश्वरी सारख्या संबंधित समुदायातील यात्रेकरूंना राहण्याची व्यवस्था करतात. यापैकी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या देवता आणि वारकरी संतांची स्वतःची तीर्थक्षेत्रे आहेत.